जय जिजाऊ संघर्षोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या लढाईमध्ये आज मराठा आरक्षणाच्या विजयाची सुरुवात झालेली आहे आणि काल आपल्या मंत्री महोदयाने हैदराबाद गॅजेट लागू केल्याची जी आर आणून दिल्यानंतर मनोजदादांनी त्या ठिकाणाहून आपलं उपोषण सोडलं आणि लाखोनी असणारा ला मराठा बांधव आणि मराठा तरुण जल्लोषामध्ये आज आपापल्या गावी जात असताना थोडस या आंदोलनाची पार्श्वभूमी जर सांगितली तर आज मराठा समाजाला आरक्षणाची नितांत गरज असताना आज समाजातील अनेक घटक आर्थिकदृष्ट्या मागासलेपणा सिद्ध होत असताना सुद्धा हे सरकार आरक्षण देत नव्हतं आणि म्हणून मनोज दादा जरांगे पाटील असतील आमच्या अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील असतील जावळे पाटील असतील मेटेसाहेब असतील यांनी अनेक वर्षापासून सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला काल खऱ्या अर्थानं विजयाच्या रूपानं सुरुवात झालेली आहे आणि गेल्या दोन वर्षापूर्वी शासनानं जी फसवणूक केली त्याचा बदला पुरेपूर एक अर्ध्या तासात एक तासात जी आर आणून देणं आणि तिथंपर्यंत उपोषण न सोडलं अशा पद्धतीनं झाला आणि यामध्ये आपल्या सांगोला तालुक्याचा भाग नोंद सहभाग नोंदवत असताना अनेक तरुण आज आपले दोन हजार तरुण कालपर्यंत त्या ठिकाणी होते इथून जाताना जवळजवळ सातशे ते आठशे गाड्यांचा ताफा सांगोला तालुक्यातून मनोज दादा जनांगी पाटील यांना समर्थन देण्यासाठी आझाद मैदानावर उपस्थित होता तिथं गेल्यानंतर आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनी बघितल्या की मराठा समाजाला जेवढा त्रास देता येईल तेवढा त्रास देण्याचा प्रयत्न महापालिका असेल महाराष्ट्र शासन असेल यांनी केला आणि अगदी जेवण पाण्याची व्यवस्था तर बाजूलाच राहिली अगदी संडास लघवीची सुद्धा जा तिथं सोय करण्यात आलेली नाही कारण मराठा बांधवांनी त्यांच्या लक्षात आलं की जाताना अन्नपाणी घेऊन गेले होते पण प्रातर्विधीची जागा त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे अनेक मराठा मा, आंदोलकांना त्याचा त्रास जाणवू लागला आणि हा त्रास वाढावा म्हणून शासनानं त्या ठिकाणी संध्याकाळची लाईट सुद्धा बंद केली आणि त्यावेळी माझा सांगोला तलू ते मराठा असेल महाराष्ट्रातील मराठा बांधव असेल आणि मराठा तर समाज असतील या सर्वांनी मराठा समाजाच्या पाठीमाग उभा राहत दुसऱ्या दिवसापासून अगदी त्या एकोणतीस तारखेला रात्री अकरा वाजल्यापासून जेवणाची कुमुक त्या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली आणि मला सार्थ अभिमान आहे भोजनाची व्यवस्था सांगोला तालुक्यातील सातशे लोकांची व्यवस्था पहिल्यांदा त्या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या वतीने करण्यात आली आणि तो आज रात्री काल रात्रीपर्यंत सुरू होता काल रात्री काय होतं काय नाही माहीत नव्हतं काल सकाळी पूर्ण वातावरण बिघडलेलं असताना आमच्या सांगोला तालुक्यातील पुन्हा जेवणाच्या दोन गाड्या त्या ठिकाणी गेल्या आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून अख्ख्या मुंबईला जेवण पुरल एवढा माझ्या शेतकरी राजा लालबागच्या राजांना जर आपली दरवाजा बंद करून घेतली गोरगरीबासाठी या मातीमध्ये राबणाऱ्या शेतकरी राजानं मुंबईसाठी मुंबईच्या आंदोलन करतानाच नाही तर अख्ख्या मुंबईला पुरेल एवढा अन्नसाठा त्या ठिकाणी करून ठेवला पाणी त्या ठिकाणी पोचवलं आणि म्हणून काल आपल्या काही पत्रकारांनी आज दाखवलं की ज्या आंदोलनकर्त्यांचं पाणी तुम्ही बंद केलं त्यांच्यासाठी तुमच्यासाठी आज ते तिथे बिस्लरच्या बाटल्या ठेवून गेल्या जे आपल्याला योग्य जितक्या वापरायच्या तेवढ्या वापरा आणि अशा पद्धतीनं मनोज दादांच्या उभा राहत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातील एक फाटक्या घरातला माणूस पण निष्ठावंत आणि समाजाशी आणि याचा अतिशय आणि मातीशी प्रामाणिक असलेला हा मनोजदादा आणि याच्या पाठीमाग कोणत्याही राजकीय पक्षाचा हातभार नसताना सुद्धा कोणताही राजकीय पाठभार नसताना सुद्धा सांगोला तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहिला आणि स्वखर्चा मिळेल ते चटणी भाकरी खाऊन आपण जर बघितलं असेल तर तिथं बऱ्यापैकी हजारो किलो चटणी होते आणि चटणी भाकरी खाऊन हा समाज त्या ठिकाणी लढत राहिला आणि काल शेवटी विजयात रूपांतर झालं हे विजयात रूपांतर होत असताना बांधवान अनेक जणांनी विचारलं आपल्याला काय मिळालं त्यात तर माझ्या बांधवावरती आतापर्यंत झालेले आरक्षणाच्या लढाईतले गुन्हे सर्व मागे घेण्यात आले आणि त्याचबरोबर सारथीसाठी निधी वाढवून मिळाला त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळासाठी फायली लवकर क्लिअरन्स करण्याचा आदेश त्या ठिकाणी देण्यात आला हैदराबाद गॅजेट लागू होऊन माझा महाराष्ट्रातला अर्धा मराठा समाज पन्नास टक्के मराठा समाज हा ओबीसी मध्ये ऑलरेडी कालपासून गेलाय आणि थोड्याच शिवाय गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्ये अधिकृतरित्या जाणार आहे आणि ही जरी लढाई आपली अर्धी झाली असली आता पुढे लढावी लागते काय तर निश्चितपणानं मराठा समाज लढण्यासाठी तयार आहे आणि म्हणूनच मी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आमच्या अजून दीड पोत बाजरी दळून ठेवलेलं पीठ मळायचं राहिलंय आम्ही लढायला कधीही तयार आहे आणि मराठा समाजाची लढाई जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा अधिकृत त्या ओबीसी मध्ये जात नाही तोपर्यंत मराठा समाजाची लढाई ही सुरू राहणार आहे धन्यवाद आणि हे गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्ये अधिकृतरित्या जाणार आहे आणि ही जरी लढाई आपली झाली असली आता पुढे लढाई लागत काय तर निश्चितपणानं मराठा समाज लढण्यासाठी तयार आहे आणि म्हणूनच मी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आमच्या अजून दीड पोत बाजरी दळून ठेवलेल्या पीठ मळायचं राहिलंय आम्ही लढायला कधीही तयार आहे आणि मराठा समाजाची लढाई जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा अधिकृतरित्या ओबीसी मध्ये जात नाही तोपर्यंत मराठा समाजाची ही सुरू राहणार आहे धन्यवाद आणि हे गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्ये अधिकृतरित्या जाणार आहे आणि ही जरी लढाई आपली आरती झाली असली आता पुढे लढावी लागते काय तर निश्चितपणानं मराठा समाज लढण्यासाठी तयार आहे आणि म्हणूनच मी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आमची अजून दीडपोत बाजरी दळून ठेवलेलं आहे पीठमळायचं राहिलंय आम्ही लढायला कधीही तयार आहे आणि मराठा समाजाची लढाई जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रा